गृहमंत्री अमित शाह दोन दिवस मुंबई दौऱ्यावर होते. या दौऱ्यात बऱ्याच ठिकाणी अजित पवारांची अनुपस्थिती चर्चेचा विषय ठरली. पण शेवटच्या क्षणी त्यांनी अमित शहांची मुंबई विमानतळावर भेट घेतली आणि मागणी केली थेट मुख्यमंत्रीपदाची. दादांनी हे वृत्त फेटाळलं जरी असलं तरी यात तथ्य काय आहे हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय Sarkarnama. गृहमंत्री अमित शाह रविवारी आणि सोमवारी मुंबई दौऱ्यावर होते. लालबागच्या राजाचं दर्शन निमित्त असलं तरी मिशन विधानसभेमुळे या दौऱ्याला महत्त्व होतं. याच अनुषंगाने सोमवारी दिल्लीला परत जाताना गृहमंत्री शाह यांनी मुंबई विमानतळावर महायुतीची बैठक घेतली आणि शहांच्या दौऱ्यात कुठेही न दिसणारे अजितदादा या बैठकीत मात्र उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी गृहमंत्री शहांच्या पुढे एक प्रस्ताव ठेवला. निवडणुकीनंतर मला मुख्यमंत्री म्हणून घोषित करा, महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवा अशा मागणीचा हा प्रस्ताव. या वृत्तानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. महायुतीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला नसल्यामुळे बैठकीत नेमकं झालं तरी काय आणि शहांची या प्रस्तावावर काय प्रतिक्रिया होती याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. मात्र हे वृत्त फेटाळत दादांनी चर्चांना रोख लावली. दादा म्हणाले, मुख्यमंत्री पदाबाबत अमित शाह यांच्याशी कोणतीही चर्चा झाली नाही. दादांनी या चर्चेला नकार दिला असला तरी मुख्यमंत्री बनण्याची अजितदादांची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये. ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले त्यासाठीचं हेही एक कारण त्यांनी दिलं होतं. आता त्यांनी त्याच्या पुढचं पाऊल टाकलंय. महायुती सरकारचा कॅप्टन मीच असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. शिंदे गटाचे नेतेही एकनाथ शिंदेच निवडणुकीनंतर मुख्यमंत्री असतील असं सांगताय. याचा धसका घेत अजितदादांनी या स्पर्धेत थेट उडी घेत केंद्रीय गृहमंत्र्यांकडे त्यांना मुख्यमंत्री करण्याची मागणी केली. ही शक्यता नाकारता येत नाही. त्यातच गेल्या काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी अजितदादांच्या पक्षाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्चनाताई पाटील यांचा पराभव झाला. याबाबत काही दिवसांपूर्वी बोलताना सावंत म्हणाले, आपल्याला अर्चनाताईंची उमेदवारी आवडलीच नव्हती, त्यामुळे मी मत मागायला तुमच्याकडे आलो नव्हतो. तर दुसरीकडे राज्याच्या कानाकोपऱ्यात सध्या चर्चेत असलेली राज्य सरकारची लाडकी बहीण योजना, या योजनेच्या श्रेयवादावरून देखील मोठ्या चर्चा आणि वाद होतानाचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेतून मुख्यमंत्री शब्द वगळल्याने मुख्यमंत्री eknath shinde गटातील मंत्र्यांनी आक्षेप घेत मंत्रिमंडळ बैठकीत उपमुख्यमंत्री ajit pawar गटाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर आता गणेशोत्सवादरम्यान मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा बंगल्यावर योजनांचा देखावा करण्यात आला. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा बंगल्यावरील योजनांच्या देखाव्यातून ajit pawar यांचा फोटोच गायब होता. त्यामुळे शिंदे गट आणि ajit pawar गटामधली धुसफूस समोर आली आणि साहजिकच दोघांनाही मुख्यमंत्री पदाची अपेक्षा आहेच.
आता प्रश्न येतो, या सर्वात फडणवीसांचं नाव कुठेच का नाही? या छोट्या वादात न अडकता फडणवीसांचा काही मोठा प्लॅन आहे का? शिंदे आणि अजित पवारांना बॅकसीट देऊन स्वतः फ्रंट सीटवर येण्याचा फडणवीसांचा विचार आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. त्यामुळे आता येत्या काळात महायुतीत राजकीय फूट बघायला मिळते की दोन उपमुख्यमंत्र्यांसारखे आता राज्याला दोन मुख्यमंत्री मिळतात किंवा या पलीकडे जाऊन शिंदे आणि दादांना बाजूला करून फडणवीस मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळतात, हे लवकरच स्पष्ट होईल. या सगळ्या परिस्थितीवर तुमचं मत काय? यापेक्षा काय वेगळं होऊ शकतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Sarkarnama.